हे शब्दब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. जेवढे काही वैदिक म्हणजे वेद व वेदानुकूल असलेले स्मृती पुराणे वगैरे वाङ्मय आहेत, तेच या गणेशरूपी परमेश्वराची उत्तम रेखीव वेश केलेली मूर्ती असून त्या वाङ्मयातील शब्द हे गणेशाचे निर्दोष म्हणजेच अव्यंग असे शरीर शोभत आहे. Sant Dnyaneshwar महाराज इथे म्हणतात, जेवढे शब्द ब्रह्म आहेत ते सर्व अशेष संपूर्ण आहेत. ते सुंदर रूप आणि उत्तम वेश धारण करून साकार झाले आहेत. त्या ठिकाणी वर्ण आणि शरीर याचे कोणतेही दोष नाहीत असे स्वरूप ते मिरवत असते. या ओवीत Sant Dnyaneshwar महाराज परमेश्वराच्या शब्द स्वरूपाचे स्तवन करत आहेत. शब्दब्रह्म म्हणजेच शाश्वत सत्य, जे शब्दरूपाने व्यक्त होते आणि त्याचेच रूप हे निर्दोष आणि सुंदर असते.